तुम्ही मिसळ घरी बनवता का? हॉटेलसारखी मिसळ घरी बनवणं अवघड वाटतं? मग ही 2 मिनिटांची रेसिपी तुमचं मत नक्कीच बदलून टाकेल. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोड आलेली मटकी, हळद आणि मीठ टाकून मिक्स करा. मटकीची कच्ची चव कमी करण्यासाठी ती थोडीशी पाणी न वापरता परतून घ्या. थोडी शिजली की पाणी टाकून छानपणे मिक्स करा. झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटे शिजवून घ्या. जोपर्यंत मटकी शिजत आहे तोपर्यंत मिसळसाठी लागणारे मसाले वाटून घेऊ. एका पॅनमध्ये जिरे, मिरे, लवंग, दालचिनी, वेलची, दगडफूल, त्रिफळा, नागकेशर, जावित्री, धणे आणि थोडं मीठ टाकून मसाले छान भाजून घ्या. वापरलेल्या सर्व मसाल्यांची यादी आणि प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नंतर खसखस आणि तीळ टाकून मसाले भाजून घ्या. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये सर्व बारीक वाटून घ्या. वाटलेल्या मसाल्यामध्ये लाल तिखट टाकून बारीक करून घ्या. आता ओलं वाटण तयार करा. त्यासाठी खोबरे आणि बाजरी भाजून घ्या. बाजरीमुळे चव अजून वाढते आणि रसा दाटसर होतो. आता फुटाणे टाकून परतून घ्या. थंड झाले की बारीक करून घ्या. ओल्या वाटण्यासाठी कापलेला कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्या. त्यामध्ये लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर टाकून परतून घ्या. आधीच्या मसाल्यासोबत पाणी टाकून बारीक वाटून घ्या. नंतर बारीक केलेला कोरडा मसाला टाकून पुन्हा बारीक वाटून घ्या. झाकण काढून मटकी शिजली की नाही ते तपासा. मटकी जास्त शिजली तर मोड तुटतात. मटकीचा रस्सा बनवण्यासाठी तेलात लाल तिखट, गरम मसाला, हळद, धणे पावडर, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर टाकून एकत्र करा. नंतर वाटलेला मसाला टाकून परतून घ्या. मसाले जळू नयेत म्हणून शिजवलेलं मटकीचं पाणी थोडं थोडं टाकून तेल सुटेपर्यंत परतत रहा. तेल सुटले की मटकीचा स्टॉक टाकून सगळे एकत्र करून घ्या. पूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मीठ आणि वाटलेला कोरडा मसाला टाका. रस्सा उकळीला आल्यानंतर शिजलेली मटकी टाका. गॅस कमी करून उकळी येऊ द्या. प्लेटमध्ये फरसाण घ्या, त्यावर मटकीचा रस्सा आणि शिजलेली मटकी टाका. वरून थोडा कांदा आणि कोथिंबीर टाका. रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.